चिपळूण नगर परिषद आणि शाळा यांच्या आणि सोबत तुम्ही पुढे सगळे विद्यार्थी, कॉलेजेस आणि आज आपण माझी अभियान आणि जागतिक जलदिन या ठिकाणी केलेला आहे. आपण ऐक की आता तुमच्यापैकीच मुलांना थोडं लक्ष द्या, तुमच्यापैकीच काही मुलं पाणी एवढे तुमचे उत्तुंग आणि एवढे चांगले चांगल्या पद्धतीचे विचार आहेत, मनाला फक्त सांगणं एवढं आहे की आता खूप झाले, स्टेजवरती जे बसले ते दहा मिनिटांना पाणी म्हणायला तेव्हा संस्कार होतील भविष्यात अंमलात. आता पण तुम्हाला एक एक कप दिले होते, ते कागदी कागदापासून बनवलेले होते. जे आपण जे काही दिवस क्लायमेटला वाचवण्यासाठी, पृथ्वीला वाचवण्यासाठी घेत असतो, ते की ज्या तुम्ही हे स्वतः उचलून डस्टबिन टाकले, ते जर तुम्ही एखाद्या नाल्याला फेकून दिले तर उपयोग नाहीये. आता आपण सांगितलं, आपल्या एका बंधून बोलताना सांगितलं की एका कुठल्या व्यक्तीनं व्यवसाय पाण्यामध्ये बॉट पाणी बॉटल बनवली आणि त्यांनी विकायला चालू केली आणि त्यांना पैसे कमवले काय आहेत. पण ती पाण्याची बॉटल बनण्याच्या आधी सगळे प्लॅटून, ग्लासमधून किंवा तुमच्या तांब्यातून पाणी पितो, त्या पाण्याची प्लॅस्टिक बॉटल. आणि म्हणूनच आपण आता असा संकल्प या जगाच्या निमित्ताने केला की यापुढे मी प्लॅस्टिकच्या पाण्याच्या बॉटल पाणी पिणार नाही. दिन आज यशस्वी असं मला वाटतं. मी जास्त काही बोलत नाही, यापुढे फक्त आपण एक प्रतिज्ञा जी आहे ती शहानवाज शहा त्याचं वाचन करतील, त्याच्या पाठीमागे होईल आणि आपण थांबूया. याच्यानंतर स्टेजवरती खाली येऊ. कुठल्या त्याचं एक एक पठन पथनाट्य विजय कॉलेजचं ते ते आपल्याला केलं जाईल. त्याच्यानंतर ज्यांनी घेतलाय त्या सह मुलांना सन्मानित केलं जाईल. एवढं बोलून माझी गोष्ट
मी प्रतिज्ञा करतो की पाणी हे जीवन असून त्याचा वापर काटकसरीने करेन. मी पाण्याचा अपव्यय, गैरवापर करणार नाही. नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन. पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे काटेकोरपणे पालन करीन. पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन. पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी असून त्याचे सदैव पालन करीन. जय हिंद.
त्यानंतर रुद्र करतो की आपण आपलं शाळेचं प्रशस्तीपत्रक घ्यावं.
चला चला माई नाटकाला चला, चला चला मामा मामी नाटकाला चला, चला चला काका काकी नाटकाला चला, चला चला गाववाले नाटकाला चला. इकडे या, इकडे या, इकडे या, आमचं पथनाट्य बघायला इकडे या.
नमस्कार मंडळी, नवकोकण एज्युकेशन सोसायटीच्या डीबीजे कनिष्ठ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे आम्ही सादर करीत आहोत एक पथनाट्य. पथनाट्याचा विषय आहे
जलसुरक्षा, जलसुरक्षा, जलसुरक्षा.
नमस्कार मंडळी, आपल्या प्रत्येकाला जाणीव आहे की पाणी हे जीवन. पाण्याशिवाय माणसाच्या अस्तित्वाचा आपण विचार देखील करू शकत नाही. निसर्गाने बहाल केलेले पृथ्वीवरचे अमृत म्हणजे पाणी. आज सगळीकडे पाण्याची बचत व संवर्धन करण्यासाठी पुढे आलो नाही तर आणखीन कठीण असेल आणि त्याला जबाबदार फक्त आणि फक्त आपण असू. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
अगे झालं का गं पाणी भरून?
पटपट आवरा की ग, घरी जाऊन कामं पण करायची आहेत.
अगे अशी कशी मध्ये आली?
कशी म्हणजे काय विचारते, दिसत नाही का चालत आले ते?
हो ते दिसतंय मला. मला काय तुझ्यासारखा चष्मा नाही लागलाय ढापणे.
अगं दिसतंय ना, मग कशाला विचारतेस?
अगं पण माझा नंबर होता, तू कशी आलीस मधी?
अगं तू खूप टंगळ मंगळ करत होतीस. मला घरी जाऊन कामं आहेत. तुम्ही काय बाबा मोठी माणसं, तुमच्या घरी कामाला मोलकरणी आहेत.
अगं मग तू पण ठेव ना तुझ्या घरी कामाला मोलकरीण.
बघितलात मंडळी, यांच्या भांडणात किती पाणी वाया जात आहे. एवढा पाणी तीन घर अगदी सहज भरून झालं असतं.
शी बाई, आमचे हे कामाला जातात की कपडे सर्व कपडे राहिले आमचे हे कामाला जातात की मातीत लोळायला जातात तेच समजत नाही. छकुली, अगं ए छकुली, जरा हा नळ चालू कर ग.
आले आई.
काय ग म्हणाली, भरली की भरली, आता बंद कर की ते दोन नळ.
असू दे ग, मला खूप पाणी लागतं.
अगं पण पाणी नसतं तेव्हा काय होलं होतं ते माहित आहे ना तुला?
असू दे ग, आता आहे तोपर्यंत वापरून घ्यायचं, नंतरच नंतर बघता येईल.
अगं अगं हो, पण पाणी देवाने दिलेलं एक वरदानच आहे आपल्यासाठी आणि तुला माहितीच आहे ना किती काय जाते बघ.
मला काय ग बोलतेस, तो नवरा बघ तिकडे गाडी धुतोय.
ओ यशवंतराव, किती वेळ झाला मी बघते, किती पाणी वाया घालताय तुम्ही प- गाडी धुण्यासाठी.
बोला. खराब झाली तर काय धुवू नको का?
अहो किती वेळ धुवा तुम्ही तुमची गाडी, ती ती होणारच आहे ना.
तुमचं काय नुकसान आहे त्यात?
अहो गावकऱ्यांना पुरेपूर पाणी नाही मिळत, तुम्ही एवढं पाणी वापरताय गाडी धुवायला, बाकीच्यांना कसं मिळेल?
हो हो, आजपासून मी पाणी जपून वापरणार.
पाणी घ्या पाणी, पाणी घ्या पाणी, पाणी घ्या.